नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे चंद्रगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो रायगड जिल्ह्यात. व आज आपण हा पूर्ण किल्ला पाहणार आहे आणि या किल्ल्याची एक खास बात आहे, इथपर्यंत येण्यासाठी तुम्हाला इतके कष्ट घ्यावे लागते, इतके कष्ट घ्यावे लागतात की विचारच काय करू. आम्हाला 3 तास लागले इथं वरपर्यंत येण्यासाठी आणि अजून बालेकिल्ला तर लांबच आहे, तिकडे पाहू शकतो अजून बालेकिल्ला लांब आहे. तर चला आता आपण बालेकिल्ल्याकडे जाऊया.
आता आपण चंद्रगडच्या पायथ्याला आलेलो आहे. माझ्या वरील बाजूस पाहू शकतो हा आहे चंद्रगड. साधारण आपण ढवळे गावातून आदिवासी वाडी जी आहे तिथपर्यंत आलेलो आहे. चला आता आपण गावात रस्ता पाहून घेऊ आणि आपला प्रवास चालू करू. या ठिकाणी आम्ही या ज्या आदिवासी वस्तीमधील घरे आहेत त्या ठिकाणी गाडी लावलेली आहे व ओढ्याच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी जाणार आहे गडावर. आपल्या समोरच्या किंवा जो पहिला जो मार्ग आहे ढवळे गावातून आल्यानंतर आदिवासी वस्ती, तो मार्ग सोपा आणि सोयीस्कर आहे. आता आपण या ढवळे गावातील आदिवासी वस्तीवरून आपली गडफेरी चालू केलेली आहे. आता आपण हा जो समोरचा ओढा आहे या ओढ्याच्या मार्गाने आपण गडावर जाणार आहे. पाहू शकतो आपण या अशा ओढ्यातील मार्गाने आपणाला जायचं आहे. साधारण 1 तास आपणाला या ठिकाणावरून वरती जाण्यासाठी लागणार आहे. चंद्रगडला आपण आता अशा या ओढ्यातील मार्गाने आपली पायपीट चालू केलेली आहे. या मार्गाने बराच आपला वेळ वाचणार आहे. साधारण 1 तास तरी आपला वाचणार आहे. टोटल 2 तासाचा हा रस्ता आहे ट्रेक, परंतु आपला बराच वेळ वाचलेला आहे. गाडी आपण आदिवासी वस्तीपर्यंत आणलेली आहे, त्यामुळे आपला टाईम वाचलेला आहे. दिसत आहे आपल्याला वरील बाजूस आपला चंद्रगड. पावसाच्या दिवसात या मार्गाने येणे खूप मुश्किल आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे जाण्यास हरकत नाही, परंतु पावसाच्या दिवसामध्ये या ठिकाणी येऊ नये.
या ठिकाणी पाहू शकतो आपण ह्या अशा ओढ्यातल्या मार्गाने आपण जात आहे चंद्रगडकडे. पाहू शकतो आपण जरा थोडं पुढं आलो आम्ही, त्यामुळे आम्हाला अशा या पूर्ण ओढ्यातल्या मार्गाने जायचं आहे. 15 मिनटं झालं आम्ही चाल केले होते. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे डिहायड्रेशन खूप होत आहे. बघू किती वेळ लागतोय वरती गडावर पोचण्यासाठी. तो पाहू शकतो आपण, तो गड आहे आपला. तटबंदी वगैरे स्पष्ट दिसत आहे आपणाला. अशा या मार्गातून आपली सफर चालू आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण घनदाट जंगल आणि या अशा मार्गातून आम्ही जात आहे चंद्रगडावर. रस्ता पाठीमागील बाजूने होता, परंतु आम्ही पुढं आल्यामुळे या अशा ओढ्यातल्या मार्गाने आम्ही जात आहे. तर आपणाला वरील बाजूस पाहू शकतो आपला हा चंद्रगड आहे व असा आम्ही हा प्रवास करून इथपर्यंत आलेलो आहे. घनदाट जंगल आहे, त्याच्यामुळे खूप सावधगिरीने यावे लागत आहे. अशा या टप्प्यातून आपण आता एक एक पार करत चंद्रगडच्या दिशेने जात आहे. हा जो ओढा आहे हा ओढा संपता संपत नाही. अर्धा तास होऊन गेला तरीही हा ओढा संपण्याचं नाव घेत नाही. जवळपास एक तासाच्या जंगल सफारीमधून आम्ही शेवटी आलेलो आहे या ओढ्यापाशी व या ठिकाणी आपण पाहू शकतो वरील बाजूस चंद्रगड दर्शन असा बोर्ड लिहिलेला आहे. म्हणजे जो आम्ही आलेलो आहे तो व्यवस्थित मार्ग आहे. आम्ही अजूनपर्यंत काय चुकलेलो नाही. आलो आपण बऱ्यापैकी आलेलो आहे. एक 15 ते 20 मिनटात आम्ही किल्ल्यावर पोहोचून जाऊ. इथून 15 ते 20 मिनटाची चाल आहे आपल्याला अजून 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तास.
किती?
जेवढा कमळगडने फोडला.
आता आपण या खिंडीतून सरळ जात आहे वरती बाजूस पाहू शकतो आपण असा हा मार्ग.
सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आहे. सातारा आणि रायगड जिल्ह्याच्या हद्दीवर व महाड तालुका आणि वाई तालुक्याच्या सीमेवर असणारा हा गड आहे. पाहू शकतो आपण असे हा खिंडीतील घसाऱ्याचा मार्ग आहे व इथून पुढचा जो मार्ग आहे तो पूर्ण घसाऱ्याचा आहे. दर मजल दर मजल करत आपण आता आपल्या चंद्रगडाच्या दिशेने जात आहेत. दुपारचे 12 वाजलेले आहेत, त्यामुळे आपणाला या ठिकाणी चढण्यास खूपच अडचण होत आहे, त्रास होत आहे. तरीही आम्ही गडावर चढत आहोत. ठीक आहे, राहिले थोडं अंतर. हां, पोचून जाऊ लवकरच. आपण आता जवळपास 80% किल्ला वर चढून आलेलो आहे व या ठिकाणी पाहू शकतो आपण वरील बाजूस आपला किल्ला आहे. या ठिकाणी आता थोडीशी पुन्हा एकदा घसरणीची वाट आहे शेवटच्या टप्प्यातील, पाहू शकतो आपण.
जवळपास 90% आपण हा किल्ला सर करून आलेलो आहे. एक 10% राहिलेला आहे, ते पण एकदम म्हणजे खडतर आहे. बरं, जाऊयात आपण, चला.
उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे डिहायड्रेशनचा खूपच मोठ्या प्रमाणात आम्हाला त्रास झाला व या गरमीचा सामना करावा लागला. आपण पाहू शकतोय मला या घसरणीच्या रस्त्याने सुद्धा असं पाठीवरून घेऊन चढावे लागले. खूपच एक भयानक अनुभव व अशा या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी येण्याचा बिलकुलसुद्धा प्रयत्न करू नये. थंडीच्या दिवसामध्ये आला तर तो काळ सर्वोत्तम राहील व पावसाच्या दिवसाच्या शेवटच्या महिन्यात आला तर योग्य राहील.
घनदाट अरण्यामध्ये असणारा हा चंद्रगड किल्ला पाहू शकतो आपण. खूपच अवघड श्रेणीमधला असा किल्ला आहे आणि येथे खडतर व असा घळेतनं आलेला रोड आहे पूर्ण खिंडीतनं, त्यामुळे त्रास खूप होतो किल्ल्यावर चढताना.
चला आता हा एक शेवटचा अंतिम टप्प्यातील भाग आहे. 10 ते 15 मिनटं, 10 मिनिट लागतील आपल्याला पोहोचायला. या गडावर येताना एकट्याने येण्याचा प्रयत्न करू नये व आपल्यासोबत पाण्याचा भरपूर साठा ठेवावा.
कारण वाटत आपल्याला कुठेही पाणी भेटत नाही व रस्ता खूपच अवघड आहे.
इथून पाहू शकतो आपण, तिथे वर हा आहे टॉप, तिथपर्यंत जायचे आहे. तर आता भेटूया आपण टॉपवरच. म्हणते बाबा व्हिडिओ मोठा.
आता हा अंतिम टप्प्यातील भाग आपण चढण्यास सुरुवात केलेली आहे. जरा खूपच खडतर आहे हा आणि आव्हानात्मक असणारा हा किल्ला आहे. या ठिकाणी पाहू शकतोय आपण, खूपच खडतर आणि अवघड असा मार्ग आहे. खूप काळजीपूर्वक जपून जावे. पण या ठिकाणी पाहू शकतोय कातळात कोरलेल्या पायऱ्या आपणाला या ठिकाणी अशा पाहायला भेटत आहे. आलेलो एक 5 मिनिटाची चाल राहिलेली आमची फक्त आता. असा या ठिकाणी पाहू शकतोय कातळात या पायऱ्या खोदण्यात आलेल्या आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. खूपच अवघड श्रेणीतला किल्ला आहे हा. पाहू शकतोय आपण खूपच अवघड श्रेणीतला हा किल्ला. आपण टॉपला आलेलो आहे. चला पाहून घेऊ आपण किल्ला आता. हे पाहू शकतोय आपण चंद्रगडाच्या अशा या भागात आपण आता पोचलेलो आहे. पाण्याची शक्यता बघू आपण, पाणी भेटतंय का नाही भेटत. पण आता महादेवाच्या मंदिरापाशी पोचत आहे. खूपच दमछाक करणारा आजचा आपला ट्रेक होता. जवळपास आम्हाला इथपर्यंत पोहोचण्यासाठी 3 तास लागलेत, पण आम्ही आलेलो आहे या महादेवाच्या मंदिरापाशी. पाहू शकतो आपण या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे व पिंड या ठिकाणी एक आहे. चंद्रगडाच्या आपण महादेवाच्या मंदिराचे दर्शन घेऊन पुढील भागात जात आहे. पाहू शकतो आपण हा आजूबाजूचा असा घनदाट प्रदेश, फक्त डोंगर दऱ्या खोऱ्या या ठिकाणावरून आपल्याला पाहायला भेटत आहेत.
खूप डेंजर आणि अवघड वाटेवरचा हा चंद्रगड आहे. आम्ही पाण्याच्या शोधात आहे. पाणी भेटलं नाही तर डिहायड्रेशनचा खूप त्रास होईल. चला बघू पाणी वर भेटतंय का ते. या अंतिम टप्प्यातील भागातील रस्ता खूपच निमुळता व छोटा आहे, त्यामुळे या ठिकाणी येताना खूप सावधगिरीने यावे. समोरच्या बाजूस आपणाला थोड्याफार पायऱ्या वर चढून आल्यानंतर या ठिकाणी असे द्वार कातळात कोरलेले पाहण्यास भेटते. त्याच्यानंतर आपण गडाचा जो मुख्य भाग आहे त्या मुख्य भागामध्ये प्रवेश करतो. आपण पाहू शकतोय समोरच्या बाजूस ही अशी तटबंदी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटते व ही तटबंदी पाहत पाहत आपण पुढील बाजूस आल्यानंतर एक आपणाला कातळात कोरलेले पाण्याचे टाके पाहायला भेटते. परंतु या पाण्याचा जो वापर आहे तो पिण्यायोग्य नाही. हे पाणी पिण्यायोग्य नाही पाहू शकतोय आपण. व हे पाणी टाकी पाहून झाल्यानंतर पुढील बाजूस आपणाला अनेक चौताऱ्यांचे अवशेष पाहण्यास भेटतात. तसेच एक वाडासुद्धा आपणाला पाहायला भेटतो. ही अशी अखंड तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटते. वरील भाग हा खूपच छोटा व निमुळता आहे, त्यामुळे या ठिकाणी खूप काळजीपूर्वक आपली ही सफर करावी ही एक विनंती. असा आपणाला या ठिकाणी एक वाडा पाहण्यास भेटतो व दोन्ही बाजूस भक्कम अशी तटबंदी आजसुद्धा आपणाला पाहण्यास भेटते. हा बहुतेक बालेकिल्ल्याचा भाग असावा व बालेकिल्ल्याचा भाग पाहून झाल्यानंतर आपण समोरच्या बाजूस जे गडाचा अंतिम भाग आहे त्या भागात चाललेलो आहे. त्या ठिकाणी आपणाला भरपूर अवशेष पाण्याची टाकी पाहायला भेटणार आहेत. समोरच्या बाजूस आपणाला अजून एक वाडा किंवा एक चौतारा पाहण्यास भेटत आहे, तो पाहून आपण सरळ जात आहे. या ठिकाणी आम्हाला डिहायड्रेशनचा खूप मोठ्या प्रमाणात सामना करावा लागला. पाण्याची कमतरता तर खूपच आहे, त्यामुळे येताना आपण खूपच पाण्याचा साठा घेऊन यावा ही एक विनंती. वारंवार सांगण्याचे कारण म्हणजे आपण ज्यावेळेस ट्रेक चालू करतो त्या ठिकाणापासून अगदी गडावर येतोपर्यंत आपणाला मध्ये कुठेही पाणी भेटणार नाही. हे पाहू शकतो आपण. अशी ही तटबंदी, अंतिम भागातील तटबंदी आपण पाहत पाहत पाठीमागील बाजूस आलेलो आहे. पाठीमागील बाजूस आपणाला एक दरवाजा आहे किंवा महादरवाजा बोलू शकतो आपण, तो आहे. तो पार करून आपण खाली उतरल्यानंतर उजव्या बाजूस आपणाला कातळात एक पाण्याचं टाका आहे व त्या ठिकाणी एक बुरुजसुद्धा आहे व त्याच्या बाजूला एक अडचणीच्या जागेत किंवा अवघड ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे, तेही आपण पाहणार आहे.
खूपच मोठा व एक चांगला गड आपणाला पाहायला भेटत आहे. खालील बाजूस पाहू शकतो आपण, हे पाण्याचं टाक आहे व त्याच्या बाजूला तटबंदीने पॅक करण्यात आलेले आहे. आता आपण त्या टाक्यापर्यंत पोहोचून आपण पाण्याच्या शोधात चाललेलो आहे. तर चला पाहू आपण खालील बाजूस पाहू शकतो आणि खालच्या बाजूस सावित्री नदीचे पात्र आपणाला या ठिकाणी पाण्यास भेटत आहे. या ठिकाणी याही बाजूला पाण्याची टाकी आहेत. या अशा मार्गातून आपण आता खालील बाजूस जात आहे. या ठिकाणी आम्हाला वारंवार सांगतो तुम्हाला की या ठिकाणी उन्हाळ्यात येण्याचा बिलकुल प्रयत्न करू नये व या ठिकाणी पाणी भरपूर म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणात पाणी आणावे ही एक विनंती. आपण प्रथम खाली उतरून आल्यानंतर डाव्या हाताला जी पाण्याची टाकी आहेत ती पाण्याची टाकी पाहण्यासाठी व पाण्याचे आपण पाणी भरण्यासाठी या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी पाहू शकतो 1 2 3 3 पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी जाण्याचा मार्ग जो आहे खूप खडतर आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी पाहू शकतो आपण, अशी दोन आहेत कड्याला लागून शेवटच्या भागात. इथे एक पाणी आहे थोडंसं पिण्यायोग्य. या ठिकाणी एक पाणी पिण्यायोग्य आपल्याला पाहायला भेटत आहे व या पाण्यातसुद्धा पिण्यायोग्य पाणी आहे. या ठिकाणी खूप अवघड ठिकाणी पाण्याचा टाका आहे. या ठिकाणी पाहू शकतो पाठीमागील बाजूस खूपच अवघड ठिकाणी हे पाण्याचे एक टाका आहे. समोरच्या बाजूससुद्धा आपणाला या ठिकाणी पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे व आता आपण हे सर्व पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे पाहू शकतोय त्या ठिकाणी ते ढवळे गाव आहे. ढवळे गावातून सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी आदिवासी पाडा हा आहे. या समोरच्या ठिकाणी आम्ही आपली गाडी पार्किंग करून अशा या ओढ्यातून सरळ वर आलेलो आहे. 3 तास आम्हाला या ठिकाणी येण्यासाठी गेलेले आहेत. तर आता हा अंतिम भाग या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. याही बाजूला पाण्याच्या टाक्या आहेत, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग हा खूपच खडतर आहे. त्यामुळे आपण या पाण्याच्या टाक्याचे लांबूनच दर्शन घेऊ. पाहू शकतो आपण त्या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे व हे एक खूप मोठं असणारं पाण्याचं टाकं या ठिकाणी आहे व याला व्यवस्थित अशी तटबंदी करण्यात आलेली आहे. पाहू शकतो आपण हा अंतिम भाग व त्याच्या आजूबाजूचा परिसर आपणाला असा पाहायला भेटत आहे. खूप खडतर आणि अवघड असा हा मार्ग आहे.
गडाच्या या अंतिम बाजूलाही मोठं टाकं आहे, परंतु त्या ठिकाणी पाणी बिलकुल नाही, पाहू शकतो आपण. व या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात खोल दरी आहे. चला, पाहून झाला आहे आपला चंद्रगड. आता हे अंतिम टप्प्यातील पाण्याचं टाकं पाहून व या बाजूला असणार पाण्याचं टाकं पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे टाकं या ठिकाणी आहे. असा हा मार्ग आहे वरील बाजूस जाण्यासाठी. चला जाऊ आपण आता. ही अशी तटबंदी या ठिकाणी दोन्ही बाजूला आपल्याला पाहायला भेटत आहे. गडावर खूप चांगली या बाजूला एक दरवाजा आहे, आपण पाहून आलो. अशा ह्या सर्व वास्तू पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी एक टाकं पाहायला भेटत आहे. हे आपण या ठिकाणी पाहू शकतो परिसर.
आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. त्या ठिकाणी एक पाहू शकतोय पाण्याचं टाक आहे. खूपच अवघड ठिकाणी ते पाण्याचं टाक आहे. असा हा आपला चंद्रगड आहे असं पाहू शकतो पाठीमागं. या ठिकाणी पायऱ्या आपणाला असं पाहायला भेटत आहे. महादेव मंदिर या ठिकाणी आहे. पूर्व बाजूला तोंड केलेलं या महादेवाच्या मंदिराचं आहे. आलेलो आहे आपण ह्या अंतिम टप्प्यातील भागामध्ये.
आता आपण गड हा पूर्ण पाहिलेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला जात आहे आणि परतीचा प्रवास आपला खूपच खडतर आणि अवघड होणार आहे. कसं तर करून जावंच लागणार आहे. चला,
समोर पाहू शकतो आपण दोन डोंगर वेगळे करण्यात आलेले आहेत या ठिकाणी पाहू शकतो व समोरच्या बाजूस पाहू शकतो महाबळेश्वरची रेंज या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. गडावर प्रवेश करताना या ठिकाणी थोडासा हा अवघड पॅच आहे व तो अवघड पॅच चढून आपण गडावर पोहोचून जातो. गडावर जाताना या ठिकाणी असा बोर्ड लिहिण्यात आलेला आहे, पाहू शकतोय. परतीच्या प्रवासामध्ये आम्ही आता जवळपास खिंडीपर्यंत पोहोचत आहे.
इथे खूप अवघड किल्ला आहे, तरी या किल्ल्यावर येण्यासाठी तुम्ही भरपूर पाण्याचा साठा असावा व इथे सावलीच्या ठिकाणी बसावे.
या ठिकाणी पाहू शकतो आपण समोरच्या बाजूस खिंड आहे. आम्ही वड्यातून आलो होतो, पण या ठिकाणी व्यवस्थित असा रस्ता आहे व ती ठिकठिकाणी दगड ठेवण्यात आलेले आहे, त्यामुळे आपल्याला या रस्त्याने जायचं आहे. आता जाताना 1.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आम्ही आता गडाच्या खाली पोहोचलेलो आहे. वर पाहू शकतो आपला गड. खूपच अवघड परिस्थिती आमची झालेली आहे. बापरे, या ठिकाणी ज्याच्या पायाला सुद्धा लागलेला आहे. पूर्ण गड पाहून आपण आता खाली उतरलेलो आहे. हा व्हिडिओ
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाही आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
छान वाटतं. किल्ला खूपच चांगला होता, पण अवघड पण होता. आमचा घामच निघाला किल्ल्यावर जाण्यासाठी येण्यासाठी, म्हणून आता सुद्धा आम्ही आता उतरलोय. बाय.
किल्ला पाहून परतीच्या प्रवासामध्ये आम्ही उमरठ या गावामध्ये आलेलो आहे. उमरठमध्ये सुभेदार तानाजी मालुसरे यांचे स्मारक आहे. तसेच या ठिकाणी शेलार मामा व तानाजी मालुसरे यांची समाधीसुद्धा आहे. समोर पाहू शकतो या ठिकाणी सुभेदार तानाजी मालुसरे व शेलार मामा यांची समाधी, त्याचेही आम्ही दर्शन घेतले. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.